नमस्कार, पितृपक्ष विशेष तांदळाची मऊ दाटसर खीर कशी तयार करायची ते आज आपण बघणार आहोत. तांदूळ अजिबात न भिजवताना, दूध न आटवता, कुकरच्या शिट्ट्या न काढताना अगदी झटपट स्वादिष्ट खीर तयार होते. खीर बनवण्यासाठी इथे मी पाव वाटी एवढे हे कस्तुरी काली मूच तांदूळ घेतलेले आहे. या तांदळाला छान सुगंध असतो, कुठलाही सुगंधी तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. या तांदळाला पावडर लावलेली नाही, त्यामुळे इथे मी धुतलेले सुद्धा नाही तांदूळ. आता आपल्याला हे तांदूळ कढईमध्ये भाजून घ्यायचे आहे. ही खीर बनवण्यासाठी आपल्याला खूप जास्त तुपाचा अजिबात वापर करायचा नाही. अगदी छोटा 1 चमचा मी इथे कढईमध्ये तूप घातलेला आहे आणि आता या तुपावर आपल्याला हे तांदूळ छान भाजून घ्यायचे आहे. तर इथे काही लोक कच्चेच तांदूळ मिक्सरमध्ये फिरवून त्याची पावडर तयार करतात आणि ही खीर बनवतात, परंतु त्यामुळे दुधामध्ये भात तयार केल्यासारखी ही खीर तयार होते. थोडे जर तांदूळ भाजून घेतले तर छान खमंग आणि स्वादिष्ट खीर तयार होते. आता या तांदळाला पावडर लावलेली नव्हती, त्यामुळे मी तांदूळ धुतलेला नाही. तांदळाला पावडर असेल तर ते धुवावे लागतात, त्यामुळे थोडा सुवास कमी होतो, त्यामुळे असे पावडर न लावलेले तांदूळ आपल्याला वापरायचे. तांदूळ भाजून झाले, प्लेटमध्ये मी काढून घेतले. आता याच कढईमध्ये दूध घालायचं आहे. तर इथे मी 600 ग्रॅम हे म्हशीचं दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही गाईचं, म्हशीचं, कच्चं किंवा गरम केलेलं कुठलंही दूध इथे वापरू शकता. आता दुधाला उकळी येते आहे तोपर्यंत भाजून घेतलेले हे जे तांदूळ आहे हे मी मिक्सरमध्ये काढून घेतलेले आहे आणि थोडे रवाळ असे आपल्याला मिक्सरमध्ये हे तांदूळ दळून घ्यायचे आहेत. तांदूळ दळत असताना मी इथे पाणी किंवा दुधाचा वापर न करताना छान असे हे रवाळ तांदूळ वाटून घेतलेले आहे. आता इथे हा रवा तांदळाचा तयार झालेला आहे. दुधाला सुद्धा छान इथे उकळी आलेली आहे. एक वेळा दूध थोडं हलवून घ्यायचं आहे आणि आता या उकळत्या दुधामध्ये तयार झालेला हा तांदळाचा रवा आपल्याला घालायचा आहे. सुरुवातीला तांदळाचा रवा घातल्यानंतर ही खीर आपल्याला सतत ढवळत राहायची आहे, कारण हे तांदूळ खाली तळाशी जाऊन बसतात आणि खीर करपते किंवा जळते आणि खिरीची चवसुद्धा बिघडते. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला ही खीर छान ढवळत राहायची आहे. हळूहळू हे तांदूळ दुधामध्ये फुलत जातील आणि खीर मस्त अशी दाट आणि मऊसर तयार होईल. आता इथे तुम्ही पाहू शकता सुरुवातीला ही खीर थोडी पातळ दिसते आहे, परंतु हे तांदूळ जसजसे फुलत जातील तसतशी खीर मस्त अशी दाट होईल आणि छान मऊसुद्धा होईल. आता यामध्ये चवीसाठी मी वेलची आणि जायफळची पूड घालून घेतलेली आहे. त्यानंतर काजू आणि बदामचे बारीक तुकडे करून घेतलेले ते घालते आहे. 5 काजू आणि 5 बदाम त्यांचे तुकडे मी इथे करून घेतलेले आहे. एक छोटा चमचा भरून इथे मी चारोळ्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा घातल्या. त्यानंतर आपल्या चवीप्रमाणे इथे साखर घालायची आहे. तर इथे 3 मोठे चमचे मी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे थोडी कमी अधिक करू शकता. घातलेलं सर्व साहित्य व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचं आहे.
तर इथे काजू बदाम ड्रायफ्रूट्स अगदी पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालतील. काजू बदाम मी तुपामध्ये तळून न घेतानाच इथे वापरलेले आहे. तुम्ही इथे काजू बदाम तुपामध्ये तळून किंवा भाजून सुद्धा घेतले तरी चालतील. आता खीर मस्त अशी मऊ आणि दाटसर झालेली आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये मी केसरचे धागे घातलेले आहे. केसर थोडी दुधामध्ये भिजवून सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता किंवा केसर नाही घातली तरी चालेल. तर थोडे तांदूळ तुपामध्ये छान भाजून घेतल्यामुळे खीरीला स्वादिष्टपणा येतो. खीर मस्त अशी खमंग बनून तयार होते. दुधामध्ये भात शिजवल्यासारखी ही खीर तयार होत नाही किंवा दूध एकीकडे तांदूळ एकीकडे असंही होत नाही. मस्त अशी मऊ आणि दाटसर ही खीर बनून तयार झालेली आहे. येत्या पितृपक्षामध्ये ही खीर तुम्ही नक्की बनवा. सांगितलेल्या टिप्स फॉलो करा. तुम्ही सुद्धा अशी मस्त मऊ आणि दाटसर खीर अगदी झटपट बनवू शकता. तर ही खीर आणि ही खीरची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि एक लाईक नक्की करा. अशा छान रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka Recipeला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.